हॅलो.
सर, आपलं पहिलं पण बोलणं झालेलं, मी पालघरवरून बोलतोय. जरा मला मदत करा ना तेवढी प्लीज.
बर बर.
हात हात जोडतो तुमच्या मी अक्षरशः.
काय विषय आहे तुमचं?
ते आपलं पहिलं बोलणं झालेलं ना, पालघरवरून एका माणसाने माझे पैसे घेऊन ठेवले आहेत आणि खूप त्रास देतो पैसे मागायला गेलं तर.
पालघरमधून कुठून बोलताय?
पालघरमधून आपलं तारापूर, तारापूर माहीत आहे ना?
बर बर.
चिंचणी. हां हां, चिंचणी तिकडून. बघा ना साहेब, मी आतापर्यंत पण मला कोणी सध्या रिसीव्ह करत नाही फोन पण, आणि हो सांगतो आणि मग ठेवूनच देतात फोन, उचलतच नाही.
बर बर. कोण कोण?
बघा ना, मी मोठ्या नाही म्हणजे काही जण हेच नाही केलं असं. आता मी खंडागळ्यांनी पण, आपले जे मुंबईचे खंडागळे आहेत त्यांनी पण मला भेटायला सांगितलेलं, पण आता ते फोन नाही रिसीव्ह करत, मग काय करणार?
तुम्ही जा ना डायरेक्ट ऑफिसला जा ना तिथे.
ऑफिसला जाऊ का? पण तुम्ही जरा लक्ष दिलं तर बरं होईल, कारण काय माहिती का हे आणि फार त्रास देतात मग त्यांच्याकडे गेला तर. मग पैसे घेऊन दोन वर्ष झाले.
बर बर. तुमचा आणि त्यांचा व्यवहार कसा काय मग?
त्यांना मी ह्याच्यासाठी फिल्मच्या शूटिंगसाठी पैसे दिलेले, त्याच्या काहीतरी सिरियलमध्ये काम चालायचं, त्यांच्यासाठी पैसे दिलेले, पण त्यांनी ते परस्पर न करत त्यांच्या मित्रांना वाटून वाटून टाकले.
बर बर. फिल्म शूटिंगसाठी दिलेलं का?
हां हां हां, त्याचं कार्ड पण आहे माझं, फिल्म शूटिंगचं रेकॉर्डिंग पण आहे, सगळं आहे. आता काय करणार बोला.
बर बर. असा विषय आहे का?
तुम्हाला मी माग मागे रेकॉर्डिंग पण पाठवलेले मी त्याचे. आता माझ्या घरची परिस्थिती एवढी नाजूक आहे तर तुम्हाला घराचे फोटो काढून पाठवू का बघा.
नाही नाही.
नुसता हात लावला तरी ते कुडाची भिंत पडून जाईल.
बर बर. मग मला सांगा, तुमच्याकडून पैसे कुठून आले मग त्यांना द्यायला?
मा माझे पैसे आहेत ना, हे मला बँकेमधून माझ्या मिसेसच्या नावावर लोन पास झालेला, तर मी सांगितलं लोन घेतो आणि काहीतरी कामधंदा चालू करतो. तर ह्याने मला सांगितलं आपलं उंबरगाव जे आहे ना, जिकडे रामायण महाभारतची शूटिंग झालेली, उंबरगाव माहिती आहे ना, उंबरगाव, हां तिकडे रामायण हां तर तिकडे स्टुडिओ आहेत, वृंदावन आणि स्वस्तिक स्टुडिओ आहे, तिकडे ह्यांचं काम चालते.
बर बर. बर बर. हां हां.
ह्याने मला सांगितलं. आणि अंधेरीला पण लक्ष्मी इंडस्ट्रीजमध्ये ह्यांचं काम चालायचं. तर असं ह्याने मला फोटो वगैरे पाठवले, हे वगैरे सगळं, म्हणजे मला थोडंसं हे केलं असं की बघा माझं तेवढं हे चालते, काम चालते, ते चालते, तू माझ्या मला जॉईन झाला तर भरपूर पैसे कमवशील.
हां हां.
आणि कोरोनामध्ये मी पण बेरोजगार होता, दोन तीन वर्षापूर्वी दिले आहेत हे पेमेंट, तर त्याच्यामध्ये मी पण एकदम हे वाहवत गेला असं.
हां हां.
त्याला मी सांगितलं काहीतरी चांगलंच होईल असं करून.
बरं बरं. या नंबरला त्यांचं नाव आणि नंबर पाठवा मला. हां.
हां हां साहेब पाठवतो, तुमचं पाठवलेलं. हो काय, चालेल चालेल. आरिफ म्हणून नाव आहे त्याचं.
हो हो.
हो चालेल.